हे फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या व्लॉगमध्ये. चपात्या करते, म्हटलं चपात्या करता करता तुमच्याशी गप्पा मारूया. तनुजा आणि तिच्या पुणेरी गप्पा. तर चला सुरुवात करूया. मला ना आज सकाळी सकाळी माझ्या मैत्रिणीचा फोन आला आणि फोन आल्यावर तिने खूप छान एक आनंदाची बातमी दिली मला, जे की त्या बातमीसाठी आम्ही खूप वर्ष वाट बघितली आहे. तर thank you so much Anuja, Tu finally आम्हाला CA Anuja दिली आहेस. हो, ती CA झाली आहे ह्या अटेम्प्टला. CA होणं ही फार टफ गोष्ट आहे, त्याला खूप अटेम्प्ट लागतात, त्याला फार मेहनत लागते. तर तुझ्या मेहनतीला फळ मिळालं याचा मला खूप आनंद आहे. खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन, खूप पुढे जा. इथे मटकीची भाजी करतीये आणि पोळ्या करतीये. मटकीची भाजी धीरजला फार आवडते, त्याला सुकी मटकी आवडते. मटकी उकडून करतात तशी, मटकी थोडीशी उकडून घ्यायची आणि त्याला कांदा टोमॅटोची फोडणी द्यायची. ही भाजी मी ना माझ्या मोठ्या बहिणीकडून शिकले होते. मी पातळ भाजी करायची वाटण वगैरे टाकून, पण नाही, माझ्या हसबंडला अशी भाजी आवडते. म्हणजे एकदा मी केली होती तर त्यांना अशी भाजी आवडते, तर मी डिसाईड केलं चलो. आणि असं होतं बऱ्याच बायकांचं की स्वतःचे चॉईसेस त्या करत नाही, जे आपल्या हसबंडला आवडतात ना तेच करतात मोस्ट ऑफ करून. हे आपलं प्रेम असतं त्यांच्याप्रती असं मला वाटतं. तर हा, पण हे दबावानी नाही झालं पाहिजे, हे तुमच्या आतून आलं पाहिजे. आहा, चपाती तोडते. तिला, माझ्या मुलीला पीठ खायला खूप आवडतं. तुमच्या पण घरात लहान मुलं असेल तर, ए मी देते मी देते मी देते, पप्पा आले का बघ. तर तुमच्या पण घरात लहान मुलं असतील तर ते हे करतात का, असं पीठ वगैरे खातात का? त्यांना जो खाऊ दिला तो ते खाणार नाही, पण हे पीठ त्यांना खूप आवडतं, चपातीचं पीठ. आहा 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 आहा, जा बेटा, हा जा, मम्मा खाऊ आणणार आहे, जा तिकडे, पप्पा आले का बघ. सॉरी, थोडासा डिस्टर्ब होतोय. बायकांना रोजचा पडलेला प्रश्न की आज स्वयंपाकाला काय करायचं, असा रोज डेली मला प्रश्न पडतो. पोळी पोळी देते मी, जा तिकडे. खुश होते, चपातीचं पीठ दिल्यावरती खूप खुश होते आणि खाते ती. ऐकला तिचा आवाज? हा, तर मला अजून एक गोष्ट शेअर करायची होती. मी माझा पहिला लॉंग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आणि खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही त्याच्याबद्दल. खरंच मला खूप, I am very overwhelming for that. Thank you so much. काय होतं, कधी कधी मी रँडमली व्हिडिओ पोस्ट करते. तो माझा पहिला व्हिडिओ होता, मी जस्ट कॅमेरा स्टार्ट केला आणि जे मला वाटलं ते मी बोलत गेले. ओ बेटा, हा हे पप्पा आले, पप्पा आले. जस्ट एक मिनिट, जस्ट एकच मिनिट, मी दरवाजा उघडते.
माझी चपाती करपली, माझे हसबंड आले होते. तर मी माझा आपण ह्या विषयावर बोलत होतो की मी माझा पहिला व्हिडिओ स्टार्ट लॉंग व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला आणि तुम्ही मला खूप छान प्रतिसाद दिला. खूप माझे खूप व्ह्यूज गेले. पहिलाच व्हिडिओ होता तो माझा, त्याच्याबद्दल खूप thank you. खूप प्रेम करता तुम्ही माझ्यावर, असंच प्रेम करत राहा. आपण रोज गप्पा मारत जाऊया, रोज कनेक्ट राहत जाऊया. माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्यांनी मला फोन केले, काहींनी मेसेज केले की छान करतेस, keep it up, keep it up. I am very glad for that. Thank you.